श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे neeta easy silaiमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मोठ्या साईजचे म्हणजेच 42 छातीचे ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे पाहणार आहोत. हे ब्लाऊज पूर्ण डिझायनर ब्लाऊज आहे. पाठीमागे देखील खूप छान अशी डिझाईन आहे आणि बाहीला देखील छान अशी डिझाईन दाखवलेली आहे. तर ह्या ब्लाऊजच्या पाठीचा डिझाईनचा आणि बाहीच्या डिझाईनचा व्हिडिओ आलेला आहे ऑलरेडी, फक्त कटिंगचा दाखवायचा होता. तर हेवी साईजचं ब्लाऊज असल्यामुळे मी तुम्हाला हे शेअर करत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. तर चला आता आपण कटिंग पाहूया. तर हे 42 छातीचं ब्लाऊज आहे, याचं आपण आता कटिंग पाहणार आहोत. तर कटोरी ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस आहे. तुम्हाला साडी देखील दाखवते मी. हे अशा पद्धतीचे ब्लाऊज पीस आहे. हे आता आपण अस्तर घेतलेला आहे, ह्याच्यावरती आपण ब्लाऊजची मापे घेणार आहोत. तर ब्लाऊजची पूर्ण उंची, तयार उंची 10.75 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनचा 1 इंच मिसळून आपण 5.75 इंचावर पॉईंट देणार. तर ब्लाऊजचं शोल्डर आपल्या 6 इंच आहे, तर 6 इंचावर एक पॉईंट दिला आणि ही लाईन अशी शोल्डरची आखून घेतली. तर पाठीमागील गळा हा डीप आहे, त्यामुळे मुंडा आपण शोल्डरपेक्षा अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. तर शोल्डर आपलं 6 इंच आहे, तर मुंडा आपण 6.5 इंच घेणार आहोत. तर 6.5 इंचावर पॉईंट दिला. इथून देखील 6 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे, म्हणजे जितकं शोल्डरचं अंतर आहे तितकं इथं आहे का ते पाहून घेऊन इथे असा पॉईंट द्यायचा आहे. आणि ही मुंड्याची लाईन आपण आखून घ्यायची. या ब्लाऊजची छाती 42 इंच आहे, तर 42चा चौथा भाग 10.5 इंच होतो, तर 10.5 इंचावर असा पॉईंट देऊया. आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेणार आहोत आणि ही लाईन देखील आपण अशी आखून घ्यायची आहे. तर कंबर 37 इंच आहे, तर 37चा चौथा भाग 9.25 इंच होतो, तर 9.25 इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच पाठीमागील डाचासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी आपलं 1.5 इंच. आता ही मार्जिनची आणि ही फिटिंगची या दोन्ही लाईनी आपण आखून घेतलेल्या आहे. गळा रुंदी मी ते 2.25 इंच घेणार आहे, कारण पाठीमागील गळा हा डीप आहे, त्यामुळे 2.25 इंच घेतलेला आहे. पुढील गळा आपला ब्लाऊजचा तयार 5.5 इंच आहे, तर 5.5 इंचावर एक पॉईंट देऊया. त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि इथे देखील आपल्याला आणि जिथे आपण मार्जिनचे पॉईंट दिलेले आहे तिथे आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी इथे मी 2.25 इंच घेतलेली आहे, तर इथे आपल्याला 2.5 इंच घ्यायचे आहे. आणि ही लाईन आपण हा बॉक्स असा तयार करून घ्यायचा आहे. आणि इथून आपल्याला अशा पद्धतीचा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. आणि हे आपलं 5.5 इंचाचं मार्किंग असणार आहे, हे आपल्याला पुढे लागणार आहे. तर इथे आपण मुंड्याचं माप घ्यायचं आहे. तर मुंड्यासाठी मी इथे 1.5 इंचावर एक पॉईंट दिला, तसाच टेप थोडा खाली ओढून आणखीन एक 1 इंचावर पॉईंट दिला आणि इथून अशा पद्धतीने आपण मुंड्याचा हा आकार काढून घ्यायचा आहे.
1.5 इंचाचा पॉईंट दिलेला मुंड्याचा आकार आहे तो आपल्या पाठीमागील भागाचा मुंड्याचा आकार असणार आहे आणि जो हा आकार आहे जिथे आपण 1 इंचावर पॉईंट दिलेला आहे तो आपल्या ब्लाऊजचा पुढील भागाचा मुंड्याचा आकार असणार आहे. तर आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. तर क्रॉसपट्टी मी ते 3.25 इंचाची घेणार आहे. ह्या साईडला 3.25 इंच घेतलं तर ह्या साईडला आपल्याला अर्धा इंच कमी म्हणजे 2.75 इंच घ्यायचं आहे. तर आता ही तिरकी लाईन देखील आपण आखून घेऊया. तर ही तिरकी लाईन आपण आखून घेतली. आता ह्याच्यावरती आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर कटोरीचं माप आपण हे कसं घेतो किंवा कसं काढायचं, जर तुमच्याकडे मापाची ब्लाऊज असेल तर त्याच्यावरून कटोरीचं माप कसं घ्यायचं किंवा जर मापाची ब्लाऊज तुमच्याकडे नसेल तर कटोरीचं माप कसं घ्यायचं हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला पुन्हा हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी परत एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की कटोरीचं आपण माप ब्लाऊज मापाचा असेल तर कसं घेतो आणि ब्लाऊज नसेल तर कशा पद्धतीने घ्यायचं असतं हे तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगेल, तर तुम्ही मला तशी कमेंट करू शकता. तर आता इथे आपण कटोरीचा 7.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि इथून जो खालचा मुंड्याचा आकार आहे तिथून आतल्या साईडला आपल्याला 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा. तर आता हा कटोरीचा आपण आकार दिलेला. आता आपण ब्लाऊज फक्त इथून अशा पद्धतीने बोट्याने कट करून घेणार आहोत. हे मधलं पार्ट आपण कट करणार नाही. हा जो भाग असणार आहे हा आपला पाठीचा भाग होणार आहे. हा जो साईड पीस, ही कटोरी आणि ही क्रॉसपट्टी आपण दुसऱ्या कपड्यावरती काढणार आहोत. तर ते कशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने बिना पेपर कटिंग ठेवता कसं कट करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण आपण जेव्हा कस्टमरचे ब्लाऊज शिवत असतो त्यावेळी असा ढीग साठवून ठेवू शकत नाही, प्रत्येकाच्या नावाचं पेपर कटिंग ठेवणं शक्य नसतं. त्यामुळे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणे आपल्याला आलंच पाहिजे. यूट्यूबवर जितके व्हिडिओ आहेत जे डायरेक्ट कपड्यावरती ब्लाऊज कटिंग करतात सगळ्यापेक्षा 101% 1000% गॅरंटी हा व्हिडिओ अगदी सोपी, ही माझी अगदी सोपी पद्धत आहे आणि बऱ्याच जणांना आवडली आणि ह्या व्हिडिओला खूप मला लाईक आणि व्ह्यूज देखील ह्या व्हिडिओला बरेच आलेले होते. तर ही पद्धत खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही ही पद्धत वापरून बघा, तुम्हाला अगदी सोपी वाटेल आणि खूप छान आहे. कापड देखील तुमचं वेस्ट जाणार नाही. तर आता आपण पाहणार आहोत ती पद्धत कशी आहे. तर आता हे कटिंग करून घेऊया. तर आता इथे आपण बाहीचे कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी जो डबल फोल्ड अस्तर आहे त्याला मी चोबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर बाही आपण 9 इंच घेणार आहोत. बाही जास्त आहे 10.5 इंच, पण खाली आपल्याला 1 ते 1.5 इंचाची फ्रिल बनवायची आहे, त्यामुळे बाहीचं माप आपण इथे 9 इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे एकूण आपण 9.5 इंचाची बाहीचं माप घेणार आहोत. आणि इथे आपण 2 इंचावर पॉईंट दिला. ही उंचीची लाईन तुम्ही कंटिन्यू करू शकता, म्हणजे तुम्हाला मुंडाखुली देणे सोपं जाईल. उंचीच्या लाईनीपासून खाली 3.5 इंचावर आपण मुंडाखुली घेतलेली आहे आणि बाही रुंदी आपण 10 इंच घेतलेली आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर इथं 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. थोडंसं गोलसर येईल अशा पद्धतीने आपण ही लाईन आखून घेणार आहोत.
तर दंडघेर इथे 5 इंच घेतलेला आहे आणि मार्जिनसाठी 1.5 इंच. तर आता ही लाईन जोडून घ्यायची आहे. आता हे जो मुंडाकुलीचं माप आहे तिथून हे 2 इंचाचं पॉईंट आहे तिथंपर्यंत किती अंतर आहे ते पाहून घ्यायचं आहे. टेप मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेंटरला आपण पॉईंट द्यायचा आहे आणि पॉईंटपासून खाली आपण अर्धा इंचावर पॉईंट देऊन असा बाहीचा आतला आकार काढून घ्यायचा आहे. आता बाही कट करून घेऊया. आता बाही आपली कट करून झालेली आहे. आता आपण पुढील भागाचे मार्किंग करून घेणार आहोत. त्यासाठी अस्तरचा जो राहिलेला भाग आहे तो ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जो आपला पुढचा भाग होता मार्किंग केलेला तो अगदी व्यवस्थित असा कुठेही जोड वगैरे येऊ नये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि शोल्डरच्या तिथे एक लाईन आखून घ्यायची, मुंड्याची तिथे एक छोटीशी लाईन आखून घ्यायची आणि साईडला एक थोडी मोठी लाईन आखून घ्यायची आहे पूर्ण लाईन. आणि हाताने अगदी थोडंसं प्रेस करायचं आहे, आपल्याला जसा आहे तसा साईड पीस मिळून जाईल. तर हे पाहू शकता साईड पीस आपला जसा आहे तसा उठलेला आहे. आता आपण कट करून घेऊया. साईड पीस कट करून झालेला आहे. आता आपण कटोरीचं देखील त्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. तर हा पुढचा भाग देखील आपण अशाच पद्धतीने पलटी करून घेणार आहोत, जेणेकरून आपण कटोरीचं माप घेऊ शकतो. तर हे पहा, ह्या साईडला एक 1.5 इंच एक्स्ट्रा राहील अशा पद्धतीने ठेवून आपण हा भाग ठेवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला कटोरी वाढवताना कापड कमी पडणार नाही. तर इथे मी एक लाईन आखून घेते फोल्डिंगच्या बाजूला आणि हाताने इथे देखील थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार देखील मिळणार आहे. तर आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर पहा, ह्या गोलसर साईडला आपण 1.25 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि या साईडला देखील आपण 1.25 इंचावर आणखीन एक पॉईंट दिलेला आहे आणि दोन्हीकडे अशा लाईनी आखून घेतलेल्या आहेत. आता ह्या दोन्हीच्या मध्ये किती अंतर येते हे पाहायचं आहे. तुम्ही टेप फोल्ड करून देखील घेऊ शकता आणि सेंटरला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जिथे आपण सेंटरचं मार्किंग केलेलं आहे तिथून खाली 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि 1.25 इंचापासून ते 1.5 इंचापर्यंत अशा तिरक्या दोन्हीकडे लाईनी आपण आखून घेणार आहोत. आणि इथे वरच्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि तिथून अशा पद्धतीने कटोरीचा असा गोलसर आकार आपण काढून 1.25 इंचापर्यंत घ्यायचा आहे. आणि कटोरीच्या सरळ बाजूला फक्त 0.25 इंच घ्यायचा आहे एक्स्ट्रा आणि 1.25 इंचापर्यंत अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपली कटोरीचा आकार वाढवून झालेला आहे. आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत. आता फक्त आपली क्रॉसपट्टी राहिलेली आहे, तर आपण क्रॉसपट्टी देखील कट करून घेऊया. मापे टाकताना आपण 3.5 इंच क्रॉसपट्टी घेतली होती, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिनसाठी वाढवून आपण इथे 4 इंचाची क्रॉसपट्टी घेणार. तर ह्या साईडला आपण 4 इंच घेतलेला आहे, तर पुढच्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे 3.5 इंच घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन आखून आपण क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. आता आपण साडीतला ब्लाऊज पीस आहे तो घडी टाकून घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती जे आपण कट केलेले अस्तरचे पार्ट आहेत ते ठेवून घ्यायचे आहे. तर कशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने ठेवून घेऊन मी कट करून घेणार आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.